नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वसई विरार परिसरात मागील काही दिवसांपासून आगीच्या घटनात वाढ होत असताना शुक्रवारी दुपारी आणखी एक भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. विरार पूर्व येथील शिरसाड वज्रेश्वरी मार्गावर चालत्या हायवा ट्रकला अचानक आग लागली. या आगीत ट्रक पूर्णतः जळून खाक झाला असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. शुक्रवारी दुपारी सुमारे 1 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. पारोळ येथून वज्रेश्वरीच्या दिशेने जाणारा हायवा ट्रक शिरवली पुणेकपाडा येथे पोहोचताच अचानक धुराचा लोट निघू लागला आणि काही क्षणातच वाहनाने पेट घेतले. प्रसंगावधान राखून चालकाने तात्काळ ट्रक थांबवून बाहेर पडल्याने मोठा अनर्थ टळला. स्थानिक नागरिकांनी तत्काळ वसई विरार महापालिकेच्या अग्निशमक दलाला घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमक दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि 2.5 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग नियंत्रणात आणण्यात यश आले. या घटनेत ट्रक पूर्णतः जळून खाक झाला असून मोठ्या आर्थिक नुकसानाची नोंद झाली आहे. प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा अंदाज अग्निशमक विभागाने व्यक्त केला आहे. घटनेदरम्यान काही काळासाठी राज्यमार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलीस व अग्निशमक विभागाने घटनास्थळी पंचनामा करून वाहतूक सुरळीत करण्यात आली.
टायर गरम झाला असेल. हो.
नाही, टायर आता पूर्ण पेटलेत, बाहेर झाले ते सर्व सर्व झाले.
सगळं गेलं. ते लोक पण येतात तिकडे. त्या आता थांब ना म्हणा, लांब हो की म्हणा, कशाला येते जवळ.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.